नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि आता महायुतीत मुख्यमंत्री कोण होणार, कोणाला मंत्रिपद मिळणार यातच आता सावळा गोंधळ दिसायला लागला आहे. त्यातच शिंदे गटातील जुने मंत्री जे वादग्रस्त होते त्यांना आता एकनाथ शिंदे डच्चू देणार आहेत. त्यामुळे ते आमदारसुद्धा नाराज झालेले दिसत आहेत. नेमके कोणते ते जुने मंत्री आणि आमदार आहेत ते आपण सविस्तर बघूया. परंतु जर बघण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे की आज वानखेडे मैदानावर शपथविधी सोहळा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामध्ये आता पुढील चार जुने मंत्री हे यांना डच्चू देण्याचं एकनाथ शिंदेंनी ठरवलेलं आहे. त्यामध्ये पहिलं नाव आहे सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार हे गेल्यावेळी मंत्री होते, मात्र त्यांच्या अनेक कारनाम्यांमुळे व घोटाळे समोर आल्याने त्यांना आता यावेळी डच्चू देण्याचं शिंदे यांनी ठरवलेलं आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं नाव आहे संजय राठोड. संजय राठोड आणि भाजपामध्ये ठाकरेंचं सरकार असताना उडालेला संघर्ष आणि त्यांनी दिलेला राजीनामा यामुळे आणि त्यांची काही वादग्रस्त प्रकरणे समोर येऊ नयेत त्यामुळे त्यांना सुद्धा यावेळी मंत्रिमंडळातून डच्चू मिळणार आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे तानाजी सावंत. तानाजी सावंत हे फक्त पंधराशे मतांनी निवडून आले आहेत आणि त्यांचे अनेक वादग्रस्त आणि ॲम्ब्युलन्स घोटाळा प्रकरण सुद्धा पुढे आलं होतं. त्यामुळे त्यांना यावेळी सुद्धा आरोग्यमंत्री काय किंवा कोणतंच मंत्रिपद देणार नसल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. त्यानंतर पुढील नाव आहे दादा भुसे. दादा भुसे हे जुने जरी सहकारी असले तरी त्यांनी आपल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये अशी काही ठळक कामे केली नाहीत. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि भाजपा त्यांच्यावर नाराज आहे. त्यामुळे येत्या काळात या चार मंत्र्यांना व आमदारांना मंत्रिपद मिळणार नाही अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजून कोणत्या आमदारांना मंत्र्यांना डच्चू देण्यात यावा? आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.